सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 14 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज अंजलीचा जहागीरदार घराण्याच्या रीतीनुसार नामकरण सोहळा पार पडला आणि अंजलीची ती अंजली देवी झाली. पुरोहितांनी सांगितल्याप्रमाणे वेदने तांदळाने भरलेल्या परातीमध्ये करंगळीनं तिचं नाव लिहिलं आणि वेदांतिकाचा मुलगा म्हणजेच वेदचा भाचा छोटा ध्रुव उत्सुकतेने बालिशपणे म्हणाला, अंजली देवी, मग मॉम हिचा देव कोण ग? आणि वेदांतिका म्हणाली, तिचा देव म्हणजे तुझा वेदमामा. आता हे ऐकून अंजली तशीच मान खाली घालून बसली होती. वेदला मात्र खूप राग आला. त्याला या गोष्टीमध्ये आणि कुठल्याच विधीमध्ये कसलाच इंटरेस्ट नव्हता आणि त्यानं पुरोहितांना विचारलं, गुरुजी मी उठू शकतो का? गुरुजी म्हणाले, हो हो, नामकरण विधी संपन्न झालेला आहे, तुम्ही उठू शकता. तसा वेद रागातच तिथून उठला आणि बेडरूममध्ये निघून गेला. त्याला तिथं खूप बोर होत होतं आणि इतक्यात ध्रुव पुन्हा म्हणाला, मॉम, देवदेवीवर रुसला. तसे सगळे खूप हसायला लागले आणि अंजलीच्या सुद्धा चेहऱ्यावर एक छोटीशी स्माईल उमटली. तिला ध्रुवचा नटखटपणा खूप आवडायचा. मग तिनं ध्रुवला जवळ घेतलं आणि त्याला म्हणाली, माझ्याशी फ्रेंडशिप करशील? आणि ध्रुव पुन्हा बालिशपणे म्हणाला, नाही, तू तर खूप मोठी आहे, माझी फ्रेंड तर तिकडे अमेरिकेत आहे, माझ्या एवढीच. अंजली म्हणाली, हो का, मग तिचं नाव काय आहे? ध्रुव म्हणाला, तिचं नाव लारा आहे. अंजली म्हणाली, मग तुला मोठी फ्रेंड नाही चालणार का? आणि ध्रुव म्हणाला, नाही चालणार. असं म्हणत तो पळतच गेला आणि वेदच्या रूममध्ये जाऊन म्हणाला, मामा, माझं फेवरेट चॉकलेट आणलं का नाही तुम्ही? या सगळ्या टेन्शनमध्ये आणि गडबडीमध्ये वेदच्या लक्षातच नव्हतं त्याच्यासाठी त्याचं फेवरेट चॉकलेट आणायचं. आणि वेद म्हणाला, ध्रुव आता नाही आणलं बेटा, मी सांगतो लगेच आणायला. असं म्हणून त्यानं एका नोकराला हाक मारली आणि ध्रुवचे आवडतं चॉकलेट घेऊन या अशी ऑर्डर दिली. आता इकडे अंजलीसुद्धा तिच्या रूममध्ये आली आणि सुशीला देवी तिच्या मागे आल्या आणि तिला म्हणाल्या, अंजली बाळा, तू मघाशी गुरुजींना तुझं नाव फक्त अंजली असं का सांगितलं? तू तुझ्या वडिलांचं आणि तुझं पूर्ण नाव का नाही सांगितलं? अंजली म्हणाली, का सांगू मी त्यांचं नाव? कारण त्यांच्यासाठी तर मी केव्हाचीच मेले आहे आणि मेलेल्या व्यक्तीची कोणतीही ओळख नसते जिवंत माणसाशी. सुशीला देवी म्हणाल्या, अंजली असं नको बोलूस बाळा. अंजली म्हणाली, मी असं म्हणाले कारण ती अंजली खरंच मेली. आता तुमच्यासमोर आहे ती अंजली देवी आहे आणि हा तिचा पुनर्जन्म असेल. मग त्या व्यक्तींशी संबंध ठेवण्यात काय अर्थ आहे? बघा ना, आज एवढे दिवस झाले मी घरातून बाहेर पडले, पण त्यांनी माझा शोध घेण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. मी जगले की मेले याच्याशी त्यांना काहीच देणं घेणं नाही. पेपरमध्ये साधी जाहिरातही दिली नाही. माझ्या आईला लाज वाटत असेल ना माझी. उलट मी मेले तरच बरं वाटेल तिला.
5 कोटी रुपये घेऊन माझी लालची आई स्वतःचं घर सजवत बसली असेल. मला माफ करा. मी त्यांच्या या कृत्याचा आणि तुमचे पैसे घेतले म्हणून तुमची माफीसुद्धा मागू शकत नाही आणि तुमचे पैसेसुद्धा मी परत करू शकत नाही. सुशीला देवी म्हणाल्या, अगं काय बोलतेस तू हे? ते पैसे तुझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचे नाहीत. 5च काय, 100 कोटी रुपयेसुद्धा आम्ही बहाल केले असते तुझ्यासाठी. अंजली चकित होऊन म्हणाली, पण का? तुम्ही मला इतकं महत्त्व का देता? अगदी स्वतःच्या सख्ख्या मुलापेक्षाही जास्त. तुम्ही बघितलं ना, त्यांची कसलीच इच्छा नाही या लग्नात. सुशीला देवी म्हणाल्या, नसू दे, तो असाच आहे. लहानपणापासून त्याला स्वतःसाठी काय योग्य काय अयोग्य हे कळत नाही. बाजारात भडक वस्तू दिसल्या की तो आकर्षित होतो. हट्टीपणा करून ती वस्तू घेतो म्हणजे घेतो. पण नंतर ती वस्तू जवळ आल्यावर त्याच्या लक्षात येते की आपण उगीचच त्या वस्तूच्या मागे आपला वेळ आणि पैसा वाया घालवला. नंतर आवडली नाही की तोडून टाकतो. आणि त्याला जबरदस्ती केलेली आवडत नाही. मनाविरुद्ध काही झालं की चिडचिड करतो. मुलं ही अल्लडच असतात आणि वेद जरी इतक्या मोठ्या कंपनीचा CEO असला तरी सुद्धा अजून थोडा इमोशनल आणि अल्लड आहे. आणि जेव्हा मुलांना चांगलं वाईट कळत नाही तेव्हा मोठ्याने अशी जबरदस्ती करावीच लागते. आणि कारण प्रश्न इथे 4-2 पैशाच्या खेळण्याचा नाही तर त्याच्या पूर्ण आयुष्याचा आहे. त्या खेळण्यासारखं त्याच्या आयुष्याचा खेळ मला होऊ द्यायचा नाही म्हणून आम्ही हा हट्ट धरतोय. पण अंजली, तुझं कन्यादान कोण करणार गं? इतक्यात तिथे मीरा मावशी आल्या आणि म्हणाल्या, मॅडम लंच तयार आहे, येताय ना? आणि अंजली मीरा मावशींकडे बघून म्हणाली, या मीरा मावशी करतील माझं कन्यादान. आणि हे ऐकून सुशीला देवी आणि मीरा मावशी दोघीही चकित झाल्या. आणि मीरा मावशी म्हणाल्या, अंजली मॅडम, मी कशी करू शकते तुमचं कन्यादान? अहो मी तर साधी नोकर आहे या घरची. अंजली म्हणाली, नोकर असला तरी खूप माया आहे तुमच्या मनात. तुमच्याकडे सुद्धा एक आईचं काळीज आहे. म्हणूनच त्या दिवशी तुम्ही माझी खूप काळजी घेतली. ओळख नसतानाही तुम्ही मला धीर दिला, माझी विचारपूस केली, जी विचारपूस माझ्या आईनं माझ्या पाठीवर हात ठेवून कधीच केली नाही. इतका मोठा प्रसंग स्वतःच्या मुलीवर ओढवला तेव्हा धीर द्यायचा सोडून माझी आई मला तेव्हा फक्त कोसत होती. मग तुम्हीच सांगा, श्रेष्ठ कोण, माझी लालची आई की मीरा मावशी? आणि हे ऐकून सुशीला देवींनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, बघितलं का मीरा, आमची निवड अजिबात चुकली नाही. आणि मीरा म्हणाली, हो मॅडम, अंजली मॅडम तर अगदी आजींच्या आणि तुमच्या पावलांवर पाऊल टाकूनच हे जहागीरदार घराणं सांभाळणार यात काहीच शंका नाही.
आता येताय ना लंच करायला? आज सगळं वेदांतिका ताईंनी स्वतःच्या देखरेखीखाली स्वयंपाक बनवला, कारण आज त्यांना वेद साहेब आणि अंजली मॅडमचं केळवण घालायचं आहे. सुशीला देवी म्हणाल्या, हो का, बरं चला बघूया. अंजली तू फ्रेश होऊन ये. अंजली म्हणाली हो. आणि निघताना सुशीला देवी म्हणाल्या, आणि अंजली, आणि आता मला वाटतं की तू मला आई अशी हाक मारावीस. आणि अंजली लगेच म्हणाली, हो आई. मग थोड्याच वेळात डायनिंग टेबलभोवती सगळे जमले. वेदांतिका दोन स्पेशल खुर्च्या शेजाशेजारी मांडल्या होत्या आणि वेद आणि अंजलीसाठी दोघांच्याही ताटाभोवती गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट केली होती आणि अगदी पंचपक्वानाने दोघांचंही ताट भरलेलं होतं. आणि ते पाहून दादासाहेब म्हणाले, अरे वा वेदू, हे काय आहे बेटा? वेदांतिका म्हणाली, आजोबा आता वेळ खूप कमी आहे, त्यामुळे मी इथेच माझ्यातर्फे म्हणजेच पटवर्धनांतर्फे अंजलीचं आणि वेदचं केळवण करायचं ठरवलं. इतक्यात नोकर आला सुद्धा अंजली आणि वेदसाठी वेदांतिकाने जे गिफ्ट आणायला सांगितले होते ते घेऊन. सुशीला देवी म्हणाल्या, आता हे काय आहे वेदू? वेदांतिका म्हणाली, गिफ्ट आहेत त्या दोघांसाठी. प्रमिला देवी म्हणाल्या, वेदांतिकाचं प्लॅनिंग म्हणजे अगदी परफेक्ट असतं, खूपच नियोजनबद्ध. दादासाहेब म्हणाले, मग उगीचच पटवर्धन घराण्याची सून शोभत नाही ती. आणि त्याचे रोहित राजे कसे मुठीत असतात वेदांतिका राणीच्या माहीत आहे ना? तशी वेदांतिका हसली आणि म्हणाली, आजोबा काय हो तुम्ही पण, आता जेवा बरं, तुम्हाला औषधं घ्यायची असतील ना दुपारची. दादासाहेब म्हणाले, अरे पण उत्सव मूर्ती कुठं आहेत, त्या दोघांना बोलवा. आणि सुशीला देवी म्हणाल्या, आता पुन्हा या वेदला जबरदस्ती करावी लागणार. वेदांतिका म्हणाली, आई तू चिडू नको बरं, त्याचाही जरा विचार कर ना गं, तुला माहीत आहे ना तो किती हट्टी आहे, तरी तो ऐकतोय ना तुमचं. त्याला जे काही करायचं ते करू दे, तू जास्त त्रास करून घेऊ नकोस, तुझ्या मनासारखं होतंय ना मग शांत राहा. आणि सुशीला देवी म्हणाल्या, वेदू तुला खरं सांगते, अगदी देवासारखी धावून आलीस बघ तू. अशी अचानक आलीस आणि माझा जीव भांड्यात पडला, नाहीतर या मुलाला समजावणं महाकठीण होतं. आमच्यापैकी कोणाशीही तो बोलतच नाही. वेदांतिका म्हणाली, मी आहे ना, मग तू शांत बस. मग वेदांतिका गेली आणि वेदला लंचसाठी चल म्हणाली. आणि वेद म्हणाला, नको ताई, मी माझा लंच इथेच करतो, मला अजिबात इंटरेस्ट नाही त्या कोणासोबतही लंच करण्यात. वेदांतिका म्हणाली, वेद आता असं करून चालणार नाही, तू माझंही नाही का ऐकणार? आणि वेद म्हणाला, बघितलं ना ते किती जबरदस्ती करतात माझ्यावर. आता लग्न करतोय ना मी, मग हे सगळे विधी करून माझ्या जखमेवर मीठ का चोळत आहेत ते? वेदांतिका म्हणाली, वेद, लग्न म्हणजे 7 जन्माचं बंधन असतं आणि हे सगळे विधी करावेच लागतात. आणि वेद तोंड वाकडं करून म्हणाला, मला कुठे तिच्यासोबत 7 जन्म बंधनात राहायचं आहे? या एकाच जन्मी मला त्रास होतोय तिचा इथे असण्याचा, म्हणून मला ताई कोणताही विधी करायचा नाही. वेदांतिका म्हणाली, पण घरच्यांच्या समाधानासाठी तुला करावंच लागेल.
तू मला आता स्पष्ट सांग, तुला घरचे इम्पॉर्टंट आहेत की नाही? नाहीतर आत्ताच्या आत्ता सगळं इथेच थांबवू. आणि वेद म्हणाला, ताई चिडू नकोस, तुम्ही सगळे इम्पॉर्टंट आहात म्हणूनच मी करतोय ना हे सगळं. पण वेदाचं काय? वेदांतिका म्हणाली, ती प्रेम करते ना तुझ्यावर, मग ती घेईल समजून तुला. आता चल, असं म्हणून ती त्याला घेऊन आली आणि अंजलीला सुद्धा घेऊन आली आणि एकमेकांशेजारी बसवलं. आता तो सगळा जेवणाचा सरंजाम पाहून अंजली खूप भारावून गेली. वेद मात्र तसाच निर्विकार चेहऱ्यानं बसला होता. मग वेदांतिका म्हणाली, हां आता सुरू करा. वेद, आता तू पहिला घास अंजलीला भरव. वेदने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि ध्रुव म्हणाला, मामा भरवा ना पटकन घास, मला बघायचं आहे. तरीही वेद शांतच होता. आणि ध्रुव म्हणाला, मामा तुम्हाला फ्रेंड नाही म्हणून तुम्ही असे सॅड सॅड आहात का? आणि ही पहा तुमची देवी, ती सुद्धा फ्रेंड नाही म्हणून सॅड सॅड आहे. ती मगाशी मला फ्रेंड होशील का असं विचारत होती. मग तुम्ही एकमेकांचे फ्रेंड का नाही होत? तुम्ही दोघेही मोठे आहात. आणि दादासाहेब म्हणाले, ध्रुवराजे, तुमच्या मामासाहेबांना सध्या वेगळ्याच फ्रेंड्सचं वारं लागलेलं आहे, त्यामुळे ही फ्रेंड त्यांच्या मनात बसत नाही. आणि वेदने दादासाहेबांकडे चिडून पाहिलं आणि दादासाहेब म्हणाले, माझ्याकडे कशाला बघतोस, शेजारी बघ आणि तिला घास भरवा. वेदने आता रागारागातच घास मोडला आणि स्वतः खायला सुरुवात केली. वेदांतिका म्हणाली, अंजली तू तरी त्याला घास भरव. अंजलीने एक घास मोडला आणि त्याच्याकडे न बघताच त्याच्या तोंडासमोर पकडला आणि वेदने त्याची खुर्ची तिच्यापासून बाजूला सरकवली आणि पुन्हा जेवायला लागला. अंजलीने वेदांतिकाकडे पाहिलं आणि वेदांतिकानं डोळ्यांनी खुणवलं, अजून त्याला भरवण्याचा प्रयत्न कर. आता अंजलीला हे सगळं नको होतं, त्याच्या मनातच नाही तर कशाला उगीचच हे सगळे सोपस्कार करायचे असं तिला वाटत होतं. कारण त्याच्या मनात इतका राग होता तो असा घास भरवण्यानं आणि एका तासात कधीच जाणार नव्हता. मग वेदांतिका बोलते म्हणून तिने पुन्हा वेदच्या तोंडासमोर घास पकडला आणि वेदने तो हातात घेतला आणि ध्रुवला भरवला आणि म्हणाला, झालं ना आता, आता खा गुपचूप सगळे आपलं आपलं. मग आता वेदांतिका समोर आली आणि तिनं अंजलीला घास भरवला, वेदला सुद्धा घास भरवला आणि म्हणाली, आता करा सुरुवात. आणि दादासाहेब म्हणाले, त्याला कशाला सांगावं लागतंय, त्याचं निम्म जेवण झालं सुद्धा. अंजली बाळा, पण तू हळूहळू खा, कोणाच्याही वागण्याचा कसलाच परिणाम करून घेऊ नकोस. आणि वेदनं पुन्हा दादासाहेबांकडे चिडून पाहिलं आणि रागारागात कटाच्या आमटीची वाटी उचलली आणि पिऊ लागला आणि त्याला खूप जोरात ठसका लागला. तसा अंजलीने त्याच्यासमोर असलेला ग्लास पाण्याचा पटकन उचलला आणि त्याच्यासमोर धरला.
सुशीला देवीसुद्धा त्याच्याजवळ पोहोचल्या आणि त्याच्या पाठीवरून हात फिरवू लागल्या आणि म्हणाल्या, हळू ना वेद, असं कोणी करतं का? आणि अंजलीने दिलेला पाण्याचा ग्लास वेदने तिच्या हाताला झटका देऊन दूर सरकवला आणि दुसरं पाणी घेऊन पिला. अंजलीचा अपमान झाला, पण तिनं तो चेहऱ्यावर न दाखवता तसंच शांत राहिली. आणि दादासाहेब म्हणाले, सुशीला, श्रीपतीला म्हणावं तू सुद्धा इथेच मुक्कामाला येऊन राहा. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा कशाला? दादासाहेब म्हणाले, अगं याचं असं वागणं बघून मला असं वाटतं की मला हार्ट अटॅक येतोय की काय. तसं वेदने त्यांच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, आता होतंय ना तुमच्या मनासारखं सगळं? मग आता असलं काही बोलण्याची गरज आहे का तुम्हाला? आणि वेदांतिका म्हणाली, आजोबा प्लीज. आणि दादासाहेब म्हणाले, अगं आता कोणाला तरी आजारी पडावंसं वाटत असेल आणि लग्न टाळण्याचा बहाणा करावासा वाटत असेल, त्याचेच हे सगळे प्रकार आहेत. सगळी नाटकं ओळखतो मी एकेकाची, पण काहीही झालं तरी हे लग्न होणार म्हणजे होणार. आणि लग्न टाळण्याचा बहाणा मिळू नये म्हणून घरचे डॉक्टर घरीच असलेले बरे. आणि सुशीला, कंपनीतले मॅनेजर, आपले अकाउंटंट सगळ्यांना बोलवून घे आणि जिथल्या तिथे ऑर्डर दे. तूही जास्त धावपळ करू नकोस, सगळ्यांना निमंत्रण गेलं पाहिजे आणि शहरातला सगळ्यात मोठा विवाह सोहळा संपन्न होईल असं नियोजन कर. सुशीला देवी म्हणाल्या, हो बाबा. मग वेदांतिकानं वेद आणि अंजलीला तिने आणलेली गिफ्ट दिली. अंजलीसाठी एक साडी आणि सुंदर असा सोन्याचा हार आणि वेदसाठी हातातलं सोन्याचं ब्रेसलेट आणि पूर्ण पोशाख. हे बघून अंजली जरा संकोचलीच आणि म्हणाली, हे एवढं मोठं गिफ्ट माझ्यासाठी कशाला? आणि वेदने तिच्याकडे रागात पाहिलं आणि सुशीलाला उद्देशून म्हणाला, बघ आई, हिला तर जहागीरदारांचं गिफ्टसुद्धा झेपत नाही, मग श्रीमंती काय झेपणार आहे? आणि दादासाहेब म्हणाले, झेपेल झेपेल, तिला सगळं झेपेल, त्याची तू नको काळजी करू. अंजली बेटा, आता कुठल्याही गोष्टीचा संकोच वाटून घ्यायचा नाही, कारण हा सगळा तुझा हक्क आहे, समजलं? आणि सुशीला, आपल्या जावयांचा सुद्धा या लग्नात योग्य तो मान राखला गेला पाहिजे, त्यांच्यासाठी सुद्धा आणि वेदांतिकासाठी, तिच्या सासरच्यांसाठी सुद्धा व्यवस्थित गिफ्ट सिलेक्ट करा. इतक्यात पाठीमागून आवाज आला, आजोबा त्याची काही गरज नाही. आणि सगळ्यांनी पाठीमागे पाहिलं तर वेदांतिकाचा नवरा रोहित आला होता. तसं सुशीला देवींनी आणि प्रमिला देवींनी डोक्यावरचा पदर पुन्हा व्यवस्थित केला. आणि दादासाहेब म्हणाले, अरे वा जावई बापू, कम here. Rohit आत आला आणि त्यानं सगळ्यांना वाकून नमस्कार केला. वेदच्याही गळ्यात पडून भेटला आणि म्हणाला, आता मी ऐकलं गिफ्टविषयी काहीतरी म्हणत होता तुम्ही, आणि कशाची इतकी तयारी सुरू आहे?
वेदांतिका म्हणाली, वेदचं लग्न होतंय. आणि वेदला आता टेन्शन आलं की आता रोहित देखत सगळ्यांना त्याच्याकडून झालेली चूक सांगितली तर त्याला काय वाटेल त्याच्याविषयी. मग दादासाहेब म्हणाले, जावई बापू, तो तुमचा मान आहे. रोहित म्हणाला, पण त्याची काही खरंच गरज नाही. दादासाहेब म्हणाले, नसणारच. आता इतकं 100 नंबरी सोनं घेऊन गेला तुम्ही आमच्या घरून, आमची गुणी मुलगी, आता तुमची काहीच इच्छा नसणार आणि अपेक्षाही नसणार आमच्याकडून. पण तरीसुद्धा काही रीतीभाती असतात, त्या पाळल्याच पाहिजे. आणि रोहित म्हणाला, मग मी काहीच बोलू शकत नाही. दादासाहेब म्हणाले, आणि वेदू, जावई बापू येणार हे का नाही सांगितलंस? लंचसाठी थांबलो असतो ना आपण त्यांची वाट पाहत. आणि वेदांतिका म्हणाली, आजोबा मलाच माहीत नव्हतं की ते येणार आहेत, त्यांनी सरप्राईज केलं मला. आणि असू द्या, मी थांबले आहे ना आणखीन जेवायची, आम्ही दोघे खाऊ. दादासाहेब हसून मस्करी करत म्हणाले, वा ग वा, म्हाताऱ्याला फसवू नकोस या. नवऱ्यासोबत रोमॅन्टिक लंच डेट करायची होती हे सांग की. तसं वेदांतिका हसली आणि लाजली. आणि रोहित खूप हसला आणि म्हणाला, आजोबा you are so sweet. दादासाहेबांचा स्वभाव त्याला फार आवडायचा. ते खूप मनमोकळे स्वभावाचे होते. पटवर्धन घराणंसुद्धा जहागीरदारांच्या तोलामोलाचं होतं. मग रोहित म्हणाला, अगं काम अजून संपलं नाही. वकील म्हणाले 2 दिवस लागतील, कोर्टालाही सुट्टी आहे. मग तिथं बसण्यापेक्षा म्हटलं तुम्हा सगळ्यांना भेटावं आणि ध्रुवला सुद्धा खूप मिस करत होतो म्हणून आलो. आणि पुन्हा दादासाहेब म्हणाले, ध्रुवला मिस करत होता की ध्रुवच्या मॉमला? जावई बापू खरं बोला. आणि रोहित त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाला, आजोबा सगळ्यात जास्त तुम्हाला मिस करत होतो. मग वेदांतिका म्हणाली, रोहित तुमची ओळख करून देते, ही अंजली, वेदची होणारी बायको. आणि आता अंजली त्याला नमस्कार करण्यासाठी खाली वाकली. रोहित मागे सरकला आणि म्हणाला, अगं नमस्कार करण्याची काहीच गरज नाही, प्लीज, हे असं काही नको. तरीही अंजलीने त्याला नमस्कार केलाच आणि मगच उठली. आणि दादासाहेब वेदकडे बघून म्हणाले, खरं तर हा नमस्कार जोडीने झाला असता तर बरं झालं असतं, मोठे जावई आहेत ते या घरचे. वेदला त्यांचा इशारा कळला आणि रोहित समोर जास्त नाटक न करता तोही खाली वाकला. मग अंजलीसुद्धा पुन्हा त्याच्यासोबत वाकली. रोहितला नमस्कार करताना दोघांचाही हाताला हात लागला तसा वेदने पुन्हा हात मागे घेतला आणि रोहित म्हणाला, खुश रहो खुश रहो आजोबा, तुमच्या या पद्धतीना मला जाम आवडतात. दादासाहेब म्हणाले, अहो आपणच पाळायच्या या पद्धती, त्याशिवाय ही नवीन पिढी कशी शिकणार? आता तुम्ही दोघे जेवण करा आणि मग निवांत गप्पा मारू, असं म्हणून ते आराम करायला गेले. आणि लंच करता करता रोहित म्हणाला, वेदू, हे असं अचानक वेदच्या लग्नाचं कसं काय ठरलं? मग वेदांतिकानं त्याला सगळं सांगितलं आणि लंच करून रोहित वेदच्या रूममध्ये गेला आणि म्हणाला, Ved, may I come in?
वेद म्हणाला, जिजू असं का विचारता, या ना. मग रोहित म्हणाला, वेद, मला तुझ्या ताईनं सगळं सांगितलं आहे की कोणत्या परिस्थितीत तुला हे लग्न करावं लागतं आणि तू थोडासा नाराज दिसतोस मला, पण तू एका मुलीला तिचा सन्मान मिळवून देतोस हे खूप मोठी गोष्ट आहे आणि मला हे खूप आवडलं आहे. आणि खरं सांगू, आधी मी थोडासा लहरी समजत होतो तुला, पण आता तुझा हा समजूतदारपणा पाहून मला खूप आनंद होतोय. आणि त्याचं बोलणं ऐकून वेद थोडा हादरलाच. जर त्यानं या लग्नाला होकार नसता दिला तर खरंच आई म्हणते तशी जहागीरदारांची इज्जत गेली असती का? आणि तो म्हणाला, जिजू मी बरोबर करतोय ना? रोहित म्हणाला, अगदी बरोबर करतोस, नो डाऊट. आणि आता या लग्नाची सगळीकडे चर्चा सुरू झाली. दुसऱ्या दिवशीपासून जहागीरदार निवास हा प्रशस्त असा बंगला सजावटीसाठी सुरुवात झाली. न्यूज पेपरमध्ये सुद्धा बातम्या छापून येऊ लागल्या. जहागीरदार अँड सन्स इंडस्ट्रीजचे CEO आणि वारसदार वेद जहागीरदार आता विवाहबंधनात अडकणार अशी बातमी होती. पण कोणासोबत अडकणार हे मात्र गुलदस्त्यात होतं. न्यूजवाल्यांनी तर बंगल्याच्या गेटच्या बाहेर येऊनच सजावटीची दृश्य लाईव्ह दाखवायला सुरुवात केली होती. सलग 4 दिवस हा विवाह सोहळा संपूर्ण होणार होता. आधी साखरपुडा, मग संगीत, मेहंदी, हळदी आणि लग्न. आणि हे सगळं पाहून शलाकाच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ती म्हणाली, काय, वेद लग्न करतोय आणि कोणासोबत? आणि वेदा म्हणाली, मम्मी, त्याचा मला फोन आला होता की मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे आणि बहुतेक मम्मी वेदच्या घरच्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली आहे, कारण वेदने त्यांच्यावर प्रेशर आणलं असेल आणि बघ तू, वेद माझ्यासाठी हे सरप्राईज देत असणार आणि तो माझ्याशीच लग्न करणार असेल. शलाकासाठी तर हा खूप मोठा आनंदाचा झटका होता. ती म्हणाली, अगं काय सांगतेस काय, शेवटी वेदने हट्टानं त्या म्हाताऱ्याला नमवलं म्हणायचं. वेदा म्हणाली, हो. आणि तिने परवा आलेल्या वेदच्या फोनविषयी सगळं सांगितलं. आणि शलाकाला सुद्धा वाटलं की खरंच आता ही सगळी तयारी वेदा आणि वेदच्या लग्नाची आहे आणि लवकरच वेदच्या घरून वेदासाठी शकुनाचं ताट येईल. आणि ती खूप आनंदात घरभर नाचत होती.